अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आज सगळ्यांच्या घरी, आपल्या सर्वांच्या घरी घटस्थापना झालेली आहे. देवी भगवती माता, आई जगदंबा माता आपल्या घरात विराजमान झालेली आहे आणि ती आता सूक्ष्म रूपात आपल्या घरात प्रकट झालेली आहे. मला हे म्हणतानाच माझ्या अंगावर इतका काटा येतोय की देवी आपल्या घरात आहे. मला अगदी माझ्या मस्तकात, माझ्या डोक्यात मला मुंग्या येत आहेत अक्षरशः हे बोलताना की देवी आई आपल्या घरात आहे. आणि याचं मला स्वतःला इतकं मला असं वाटतंय ना की हो, देवी जेव्हा आपल्या घरात बसते, म्हणजे जेव्हा घट बसतात, जेव्हा सगळ्या गोष्टी होतात, तेव्हा खूप असा वेगळाच अनुभव आपल्याला बघायला मिळतो आणि ती वेगळी शक्ती, ती वेगळी एनर्जी आपल्यात येते ना, ते मी खरंच अनुभवू शकते, कारण मी स्वतः दाखवू शकते. माझ्या अंगावर जो काटा आत्ता आलेला आहे ना, मला त्यावरनं तो अनुभव येत आहे. बरं बघा, आता आता आपल्याला काय करायचं आहे, आजपासनं आपल्याला ज्या सेवा करायच्या आहे, कोणत्या कोणत्या सेवा आहे. आता आज बऱ्याचशा जणांना, माझ्याकडे सुद्धा दिवसभर काय होतं ना, सकाळी घटस्थापना, मग फराळाचं, मग बऱ्याचशा गोष्टी असतात. संध्याकाळची माझी माझी जी सेवा आहे ज्यामध्ये आपलं कुंकुमार्चन असतं, स्त्री सूक्त म्हणणं असतं, दुर्गा सप्त सप्तशतीचं पाठ पठण असतं, या सगळ्या ज्या सेवा आहे या सगळ्या माझ्या चालू आहे. आणि त्याचबरोबर माझ माझ्या ज्या काही सेवा चालू आहे ह्यामध्ये मी विचार केला की पटापट तुमच्यासाठी सुद्धा एक व्हिडिओ बनवावा ज्यामध्ये कुंकुमार्चन सेवेबद्दल मी काही टाकलं नव्हतं आणि त्यामुळे विचार केला की छोट्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगावं. आज किंवा ह्या नवरात्रात दररोज तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. बरं, ती कुंकुमार्चन सेवा करताना तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहे, या सर्व गोष्टींबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं बघा, कुंकुमार्चन सेवा करताना तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करायचा आहे, श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे, तुम्हाला नवार्णव मंत्राचं जप करायचा आहे, एक माळ घ्यायची आहे. तर तुम्ही देवीचे जे अष्टोत्तर नामावली आहे, एकशे आठ नावं आहे, ते नावं घेऊन तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करून कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणता म्हणता किंवा ऐकता ऐकता सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. या पद्धतीने तुम्हाला जसं होईल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ह्या नऊ दिवसात ज्या काही सेवा आपल्याला वाटतील, आवडतील, आपल्याला होतील त्या सेवा तुम्ही करू शकता. ज्यामध्ये श्रीसुक्ताचं पठण आहे, नवार्णव मंत्राचा जप आहे, त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा काही मंत्र असेल तर तो मंत्र आहे, सप्तशती पाठाचं पठण आहे, त्याबरोबर ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. तर त्या करणं तुम्हाला गरजेचं आहे. तर तुम्हाला कुंकुमार्चन कसं करायचं, तर जो काही श्रीयंत्र तुम्ही तुमच्या घरात आहे किंवा तुमच्या घरात देवीचा फोटो असेल, देवीचा टाक असेल, तर टाक तुम्ही घटाजवळ ठेवला असेल तर तुम्ही त्याच्या पुढे एक डिश मांडू शकता आणि त्यावर कुंकुमार्चन सेवा करू शकता. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र एका डिशमध्ये ठेवून तुम्ही त्यावर कुंकुमार्चन सेवा करू शकता. आज नाही जमलं, उद्यापासून केली तरीही चालेल, काही हरकत नाही. अगदी दसऱ्यापर्यंत तुम्ही कुंकुमार्चन सेवा रोज करू शकता. रोजचं तुम्ही ठरवून घ्या की मी एकशे आठ वेळा नावं घेताना मी कुंकुमार्चन सेवा करणार आहे, किंवा मी श्रीसूक्त पठण करताना कुंकुमार्चन सेवा करणार आहे, किंवा मी सप्तशती ऐकताना कुंकुमार्चन सेवा करणार आहे. असं रोजचं एक ठरवून घ्या आणि त्यावेळेस कुंकुमार्चन सेवा करा.
ह्या सेवा करताना तुम्हाला खरंच खूप छान अनुभूती येईल. त्याचबरोबर देवीला आवडतात ज्या गोष्टी, जसं जसं लवंग आहे, वेलदोडे म्हणजे विलायची आहे, त्याचबरोबर तुम्हाला सांगते अशा ज्या आवडत्या गोष्टी आहे, कवड्याचे कवड्या असतात, त्याच पिवळ्या कवड्या, त्याचबरोबर कमळगट्ट्याच्या ज्या बिया असतात त्या बियांचं सुद्धा तुम्ही अर्चन करू शकता. पाच, नऊ, अकरा अशा पद्धतीने तुम्ही सोळा सोळा केलं तर अतिउत्तम, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा असेल एकशे आठ तर एकशे आठ करू शकता, तुमच्या इच्छेनुसार कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. ह्या बरोबर तुम्हाला झालं सप्तशतीचं पठण, रोज दोन अध्याय वाचा किंवा रोज पूर्ण एक पाठ वाचा. पूर्ण एक पाठ म्हणजे पूर्ण तुम्हाला वाचायचं आहे. दुर्गा सप्तशतीचं पठण कसं करायचं आहे याबद्दलची माहिती सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ पूर्ण बघा, पुढच्या ह्याच्यामध्ये बघा. आता बघा, एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आता समजा तुम्ही कुंकुमार्चन सेवा करणार आहात, आज केली किंवा उद्यापासून जरी सुरुवात केली तर तो श्रीयंत्र किंवा देवीची मूर्ती जे काही असेल ती तुम्ही तिथेच ठेवून त्यावरच रोज कुंकुमार्चन करून दसऱ्याला तुम्ही काढलं किंवा नवमीला तुम्ही काढून पूजा केली तरीही चालेल, किंवा रोज काढून करा. तर त्यामध्ये कसं होतं ना, रोज काढायचं, मग स्वच्छ करायचं, परत त्यावर कुंकुमार्चन करायचं, ह्यामध्ये आपला वेळ जातो. आणि तुम्हाला रोज अभिषेक करायला जमत असेल, रोज सगळ्या गोष्टी करायला जमत असेल तर करा, पण शक्यतो मी सुद्धा असा विचार केला की माझ्या घरात आमच्याकडे कसं असतं, देव देवांना नऊ दिवस हलवत नाही, देवपूजा जी आहे ती करत नाही, कारण एकदा देव जेव्हा घट स्थापना होते परत त्या देवांना हात लावत नाही, फक्त रोजची फुलं पानं बदलली जातात, त्या सगळ्या गोष्टी होतात. तर त्यामुळे मी विचार केला की मी श्रीयंत्राचं सुद्धा स्था स्थापना जी केलेली आहे ती हलवायला नको, फक्त रोजच्या रोज त्यावर फक्त डिश मोठी घेतली, त्या कमळगट्ट्याची माळ त्या डिशच्या साईडला घेतली, त्यावर अजून एक छोटासा पाट ठेवून त्यावर अजून एक डिश ठेवली ज्यामध्ये श्रीयंत्र ठेवलं आहे. लागलं तर तुम्हाला मी इथे फोटो टाकून देईल, तसं ठेवलं आहे आणि त्यावर कुंकुमार्चन करणार आहे, त्यावर कुंकुमार्चन सेवा माझी होणार आहे. आणि हे नऊ दिवस झाले की दसऱ्याला जेव्हा पूजा होणार त्यावेळेस ते परत एका डब्बीत काढून व्यवस्थित ते रोजच्या रोज आपल्याला आपल्या कपाळी लावायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला रोजची जी सेवा आहे ती करायची आहे. कारण आमच्या इथे कसं होतं, एकदा देव बसले की आपल्याला कलश हलवू शकत नाही, देव हलवू शकत नाही, कुठल्या देवांना हात लावता येणार नाही. त्यामुळे माझा असा विचार झाला की मी श्रीयंत्र तरी का हलवावं, त्यामुळे तो ठेवतानाच असा ठेवला की मी रोज श्रीयंत्राची पूजा तशी करेल आणि त्यावर कुंकुमार्चन करेल आणि नंतर मग मला पूर्ण नऊ दिवस झाले की माझी सेवा ती संपन्न होईल. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता. पण तुमच्याकडे रोज देवपूजा करत असतील, रोज व्यवस्थित अभिषेक होणार असेल, रोज व्यवस्थित सगळ्या गोष्टी होणार असेल तर तुम्ही ते रोजच्या रोज बदला, काढून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, ज्याच्याकडे जसा वेळ आहे, जशी परंपरा आहे, जशी पद्धत आहे त्या पद्धतीने केलं तर अतिउत्तम. कारण पद्धतीचा कसं असतं, जे काही लावून ठेवलेलं आहे आपल्या आधीच्या लोकांनी, आपल्या पूर्वजांनी, आपल्या घरातल्या लोकांनी, त्याला मोडून काहीतरी वेगळं करण्यात आपलाच आपलंच नुकसान असतं. कारण त्याचे दोष आपल्यालाच लागतात. कारण आपल्या कुळामध्ये, आपल्या गोत्रात, आपल्या कुळाचारात ज्या घडतात गोष्टी तशाच घड करायच्या असतात. वेगळं काहीतरी तुम्ही करू शकता, पण जुनं जे आहे त्याला तुम्ही मोडू नका, त्याला तुम्ही काही वेगळं करू नका. आता बऱ्याचशा जणांनी सांगितलं की नाही रोज देवपूजा करायची, पण आमच्यात नाही करत, तर मग मी पण ते मनात नाही घेतलं, कारण रोज ते करणं शक्य नाही. आणि जी काही परंपरा आधीपासून चालून चालू आहे तीच मी ठेवली, कारण या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची असते की पुढे जाऊन आपली जी पुढची पिढी आहे ती ती गोष्ट तशी पाळू शकेल का. तर कधीही कोणती गोष्ट ॲडिशनल करायच्या वेळेस कसं असतं, पुढची आपल्या पुढची पिढी ते व्यवस्थित करू शकेल का, आपल्या पुढची पिढी ती जशी पद्धत आहे तसंच ते करू शकेल का, किंवा त्यांच्याकडनं ते घडू शकेल का, कारण त्याचा त्रास मग त्यांनाच होतो किंवा पुढच्या पिढ्यांनाच होतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला आपला कुळ कुळधर्म कुळाचार करायचा असतो. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.